गुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकेचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा.
Hello friends, welcome back to our channel. I hope तुम्ही सगळे नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात आणि आज आहे आमचा सेकंड डे इन अलिबाग. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा आम्हा दोघांकडून, आम्हा
खूप खूप तिघांकडून. <laughs> आणि आम्ही चाललोय आज आमचे कुलदैवत असतात त्यांना बसवायला.
देव बसवायला.
जे आहेत त्यांना कुठे?
आक्षीमध्ये, अलिबागमध्ये आक्षी करून एक गाव आहे, त्या गावामध्ये आहे.
हो, दरवेळेस वेगवेगळ्या ठिकाणी असतात. गेल्या वर्षी नागावलं होते, यावेळेस आक्षीमध्ये.
आक्षीमध्ये आहे.
सो आम्ही चाललोय आणि आम्ही ही साडी Matching.
Get up. ही आमच्या सर्वांची भावकीची साडी आहे. मी बॅक कॅमेरा नंतर दाखवेनच.
छान वाटते.
आणि सगळ्या बायकांची, लेडीजनी असं काय बोलतात त्याला, साड्यांचं
एकसारख्या साड्या. म्हणजे twinning.
एकसारख्या साड्या घातल्या सर्वांनी, ट्विनिंग केली आहे.
आणि कधीतरी असं गेटअप केलं पाहिजे, म्हणजे असं एकसारखं, कारण मुंबईला
आपण सगळं कुटुंब वर्षभर तर असं म्हणजे सोबत नसतो, पण एक दिवस हा असतो, त्याच्यामध्ये हीच मजा असते, हीच आनंद असतो सगळ्यांचा. सो त्यामुळे लेडीज सगळ्या असतात, सगळ्यांच्या बायका ज्या आहेत त्या असा गेटअप करतात, सेम साड्यांचा गेटअप करतात.
आणि कसं माहिती आहे, मुंबईला याच गोष्टी आपण नाही करत.
नाही करत.
हा, एवढ्या म्हणजे नाही होत.
आईनी पण सेम साडी घातली आहे.
आईनी पण सेम घातली, आम्ही दोघांनी घेतली.
आणि कोइन्सिडन्स असं झाला की माझा शर्टचा कलर आणि पप्पांचा शर्टचा कलर ऑलमोस्ट सेम झाला आहे. म्हणजे आमचं चौघांची ट्विनिंग झाली आहे आणि आता आपण निघूया देवांजवळ जायला.
जाऊया, कारण 10 वाजता पोहोचायचं आहे.
येस.
आणि चलो.
नक्कीच हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघत राहा. बघा आमच्या गावची मजा कशी असते, आम्ही देव कसे बसवतो आणि आमचं सहकुटुंब कसं सगळं एकत्र जेवायला वगैरे बसतात, काय काय असेल जेवायला तेही बघूया आपण. So stay connected.
आणि देवांच्या ओट्या सुद्धा भरायच्या आहेत, म्हणजे शीतळा देवी, ब्राह्मणी देवी आणि बरेच असे दोन तीन देवी आहेत.
तेही तुम्हाला बघायला मिळेल.
सो आम्ही ओटी भरणार आहे, मी नाही भरणार आहे, आई भरणार आहे.
आई भरेल.
पण आम्ही शीतळा देवीला जाणार आहे, कारण आम्ही दरवर्षी येतो पण शीतळा देवीला जात नाही. पण आई बोलली यावेळी गर्दी नसते पहिल्या दिवशी. तर आपण जाऊया.
हा ब्लॉग जर मोठा झाला तर आम्ही दोन पार्टमध्ये करू.
का मोठा? छोटाच होईल.
कारण का पाच देवांचा आणि ह्याचं पण आहे ना.
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओज घेणार आहे.
ठीक आहे.
देवांचे पण थोडेसेच घेणार आहे, जास्त लेंदी नाही, कारण खूप पब्लिक असेल आणि मला माहिती आहे ह्याला ऑकवर्ड फील होतो.
नाही नाही, असं काही नाहीये.
<laughs> सो येऊन
चलो. दोघांच्या साड्या एकदम मॅचिंग गेटअप तुम्ही बघू शकता. थांब, मी उजाडात येऊन दे मला, उजाडात अजून क्लिअर दिसेल. बघू, हे बघ, वाटतात तुम्ही लोक गावच्या आता.
मी पण.
तू पण गावची वाटते आता.
वाटते फक्त. चलो.
छान वाटतंय ना?
हा, छान वाटतंय.
कलर छान.
पप्पा कुठे गेले? पप्पांचा आणि माझं मॅचिंग झालंय.
एवढी गावठी वाटते, गावठी वाटते मी पण.
असं दोघं पण गावचे वाटतात तुम्ही लोक.
हे असं नको. ऑनियन कलर आहे, मस्त वाटतं.
हा, छान वाटते साडी. साडीचा कलर पण चांगला आहे, फॅब्रिक पण खूप छान आहे.
आणि आपण हे बाकीच्या डेजला पण घालू शकतो.
इतर दिवशी घालू शकतो.
असं नेसेसरी नाही की तिथेच घातलं पाहिजे.
ठीक आहे, चलो.
चलो.
दरवर्षी ना देवांजवळ मी काही ना काहीतरी गोड देतो. यावर्षी विचार केला गुलाबजामुन देऊया. 7 किलो गुलाबजामची ऑर्डर दिली आहे सकाळीच पप्पांनी येऊन. ते आता पिकअप करतो. अलिबागमध्ये A1 sweets जे फेमस आहे, बहुतेक जणांना माहितीच असेल. बघूया गुलाबजाम पॅक केलेत का. हा?
दरवाजा उघडतो, बोलले, या मॅडम.
<laughs> घेतले गुलाबजामुन. हां, 7 kgs. नारळ आहेत इकडे पाठी सगळे. चलो, आम्ही फायनली देवांजवळ पोचलो आहे आणि आतमध्ये सगळी तयारी चालू आहे देवांजवळ. आपणच पहिले आलोय. काय हेल्प करू?
ये मदत चालेल. आपलं रोहितला फोन लाव पहिला बाबा.
रोहित काकाला लावतो फोन.
लाव लगेच.
येस, तयारी चालू आहे. हे आहेत आमचे कुलदैवत, यांची आता पूजा केली जाईल.
4 दिवस जायचं असतं महिन्यातून, बाकी दिवस.
पुसू काय काका? हा आहे ना, हा घेऊ का? तयारी चालू आहे देवांना सजवायची.
पूजा चालू झाली.
हे बघा यजमान.
यजमान काय घालावं लागतं.
मान आहे आज.
मान आहे.
नाश्ता, वडे.
वडे, गरमागरम वडे.
आणि आम्हाला काय दिलंय? फुल दिसतंय.
गुलाब.
दिसतंय गुलाब.
मस्त एवढे.
मस्त आहे.
वाजवा लागला तर.
हे वाजवणारे आलेत ना?
हा का जेवू खा नाश्ता करून.
कसे वाटतं सगळे टोपी घालून?
शेवंती आहे, शेवंती.
79. खाली गेले बघ, खाली. त्याच्या बाजूलाच एक वाडी आहे आणि तिकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे आमचा. इकडे सगळं जेवण बनत आहे केटरेसचं आणि इकडून आम्हाला सर्वांना जेवण वाढतील. ओटी भरायला है ना, आता आमचा टर्न.
जातोय. आता आमचा टर्न, सगळ्यांचे झाले ओटी भरून, है ना?
जाऊया.
शेवटला एकदा आरामात ओटी भरायची.
तुला नाही भरायची, आईला भरायची.
मला नाही, आईला भरायची.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
भुवन भुवनी.
हर्षाली, कसं आहे जेवण? किती सारे आयटम आहेत, संपेल ना?
तू संपू.
कुणालनी तर जेवण वाढायचं काम घेतलंय. नको.
आता आमची टर्न जेवायची. तो बघ.
आईला पाठवलं असेल.
येत आहेत, त्याला धीर नाही. आमचं जेवण वगैरे झालंय आणि आम्हाला जेवल्यानंतर जायचं होतं ओटी भरायसाठी. आणि पाठीमागे एवढा पाऊस आहे, सगळीकडे पाणीच पाणी भरलंय आणि आता खूप डिफिकल्ट झालं आहे आम्हाला आता ओटी भरायला जायला. आता बघूया, हर्षालीला विचारतो की ओटी भरायला जाऊ शकतो की नाही. So let's see. आता आम्ही देवांना बाय बाय करतोय. आमच्या सगळे देव झाकले गेलेत.
हारमुळे.
हां, जय मल्हार.
हे सगळे देव आहेत. ही आहे तुळजाभवानी आणि ही आहे छेडा.
आमचा छेडा राखणदार, ते आहेत राखणदार.
राखणदार.
देव देव आमचे देव बसवले. आता आम्ही आलोय शीतळा देवीला.
शीतळा देवीला. आणि पावसाने एवढी घाण केली.
सगळ्या पावसाने वाट लावली.
सणची वाट लावून टाकली.
चांगल्या दिवसाची वाट लावली पावसाने.
आणि गर्दी नाहीये म्हणून आम्ही लवकर
आज आटपून घेतलं सगळंच. चल, पुट्टी भरून घेऊ मस्तपैकी. शीतळा देवीचं मंदिर खूप जागृत देवस्थान आहे. मुंबईवरून कुठून कुठून लांबून लोक येतात आणि आपण गाववाले असून का सोडायचं? चल.
आज गर्दी नाही आहे ना, आज गर्दी नाही म्हणून आज आम्ही ठरवलं की पहिल्या दिवशी येऊन पाया पडायचं.
आणि ओटी भरून जायचं.
ओटी भरून जाऊया, कारण ह्याच्यानंतर यायला मिळेल की नाही मिळेल काय सांगू नाही शकत आपण.
माहीत नाही. बोल.
आता तीन देवी झालेत ओटी भरून आणि आमच्या पाया पडून. आता फक्त दोन बाकी आहेत.
दोन बाकी आहेत.
सो दोन भरून पटकन जाऊया घरी, चेंज करूया, सगळे बॅग पॅक करूया आणि निघूया ह्याला लय कंटाळा आलाय.
पनवेलला. खड्डेच एवढे आहेत, डोकंच काम नाही करत आहे, डोकंच काम नाही करत, एवढे खड्डे आहेत.
आणि त्याच्या फोनची स्टोरेज पण फुल झाली आहे. ऋग्वेदच्या फोनमध्ये शूट करावा लागतंय आणि इकडे नेटवर्कचा एवढा प्रॉब्लेम झालाय ना की लिटरली कालचा ब्लॉग पण अपलोड होत नाहीये ना, एवढा प्रॉब्लेम झालाय.
3 दिवसाचे
आणि कालचा ब्लॉग अपलोड करायचा एवढा ट्राय करतोय ना, पण होतच नाही. बघूया आता तो कधी होतोय. हा ब्लॉग आता डायरेक्ट घरी जाऊन घरी जाऊन घरी जाऊन एडिट करणार आता हा ब्लॉग.
टाकला आता दिसतात. एडिट करू.
चौथी ओटी आमची. हा, शेवटची ओटी भरायची आता. श्री दक्षिणाभिमुखी देवस्थान खूप सुंदर देवस्थान आहे आणि खूप सुंदर देवी असते इकडची. दरवर्षी डेकोरेशन पण खूप छान असतं. चल, गाभाऱ्यात जातं असं वाटतंय. वरती बघ.
आपली वेणी गेली, आपली वेणी गेली बा देवाला. ही बघ. आपली वेणी गेली.
झाले सगळे देव?
हो.
पाच ओट्या.
पाच ओट्या झाल्या. आता डायरेक्ट आता डायरेक्ट अलिबाग.
घरी. चल.
तर आता आम्ही आलो आहे घरी. घरी येऊन डिरेक्टली चेंज केलं आणि तुम्हाला डायरेक्ट भेटतोय असे.
निघायची तयारी.
सो निघायची तयारी आहे. सगळे बॅग्स वगैरे पॅक केले आणि आता ऑलरेडी खूप जास्त कंटाळलाय, because आता परत याला 2 आवर्स ड्राईव्ह करायचे.
नाही नाही, ड्राईव्ह करून कंटाळलो नाहीये, खड्ड्यांना कंटाळलोय.
मग? हा, खड्ड्यांना कंटाळलाय, खड्डे वाचवत वाचवत आणि मी प्रेग्नेंट असल्यामुळे जरा जास्तच त्याला सावकाश घ्यावा लागतोय आणि मी पण खूप टायर्ड झाली आहे, because पाऊस, त्यात साडी, त्यात हा प्रेग्नन्सी, तर खूप जास्त इरिटेट होत आहे.
आणि तू असे प्रेग्नंट असल्यामुळे मला हळू चालवायला लागते.
सो ठीक आहे, आज सण होता, नवरात्री होती. आम्ही पाच देव्यांच्या ओट्या भरल्या, आईनी भरल्या आणि आम्ही दर्शन घेतलं कुलदेवताला इन्क्लूड करून. आणि बरं वाटलं. शीतलादेवीला जास्त रश होते पहिली दुसरी माळनंतर. विचार केला पहिली माळ आहे तर आपण शीतलादेवी करूनच घेऊया ना.
सगळ्या देवींचा ओट्या भरून घेतल्या म्हणजे टेन्शन नाही परत आता.
हो. आणि आता परत यायला मिळणार की नाही माहित नाही.
येणं possible नाही. खड्ड्यांवरून तर नाहीच.
कदाचित ही माझी लास्ट फेरी असू शकते गावाला.
प्रेग्नन्सीमध्ये.
प्रेग्नन्सीमध्येच. अरे बाबा, प्रेग्नन्सीमध्येच. सो आम्हाला ॲक्च्युली करायचं होतं पनवेलला ब्लॉग एंड, पण विचार केला इथेच करूया. सोसायटीतली पण देवी दाखवायची होती, तिथे पण खूप छान उत्सव वगैरे आहे, खूप छान सगळे लायटिंग्स वगैरे केलेत. पण कधी पोचणार कधी नाही हे नो आयडिया.
8 वाजता पोहोचेल, 8, 8:30.
8 वाजतील. मध्येच काय खायला थांबलो, परत तिकडे गेल्यानंतर मूड चेंज झाला याचा, नाही करायचं आहे, उद्या करायचं आहे. सो बेटर आहे की इथेच व्लॉग एंड करूया. सो असा होता आमचा आजचा व्लॉग, नवरात्री उत्सव. आणि आपण भेटूया डिरेक्टली आता नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Next vlog मध्ये.
सो जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तोपर्यंत सबस्क्राईब
So bye everyone.